नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिन्यात पुण्य कमविण्यासाठी पाहूया उपासनांचे अगदी सोपे प्रकार आणि यातील एक तरी उपाय आपण जरूर करावा. म्हणून हा video संपूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, महादेवाची उपासना हे श्रावणाचे खास वैशिष्ट्य. शिवामूठ वाहण्याचे आणि सोमवारच्या उपवासाचे व्रत अनेकांचे पिढ्यानपिढ्या असते. श्रावणसरी बरसत असतात आणि बाजार वेगवेगळ्या हिरव्यागार भाज्यांनी आणि फुलांनी ढवळलेला असतो. हा पाऊस हवा हवा हवासा वाटतो. वातावरणातील गारवा भक्तीची ओढ लावणारा असतो. एकंदरीत पृथ्वीवरील या काळातील निसर्गाने पांघरलेली हिरवी शाल आणि आसमंतातून होणारी वृष्टी मनाला प्रसन्न करते. हे सर्वच मंगलमय वातावरण आपल्याला नामस्मरण, पारायण, उपासनेची ओढ लावते. स्त्रिया आपले ठेवणीतील दागदागिने, वस्त्रे बाहेर काढतात आणि मंगळागौर, शुक्रवारचे व्रत, देवीची ओटी एक न दोन सर्वात रममाण होताना दिसतात. विविध पदार्थांची सुद्धा घराघरात रेलचेल असते, त्यामुळे जिभेचे चोचले सुद्धा पुरवले जातात. तर मंडळी, देवासमोर दिवा लावून शांतपणे नामस्मरण करताना बाहेर कोसळणाऱ्या श्रावणसरी मनाला अपार गोडी देतात. अशा वेळी डोळ्यातून अश्रू नाही आले तरच नवल. महाराज आपल्या भक्तांच्या हृदयात नक्कीच प्रवेश करणार हा विश्वास ठेवून तन मनाने आपले जीवन त्यांच्या चरणी समर्पित करूया. आपला संसार त्यांच्या चरणाशी अर्पण करूया आणि बघा ते आपले आयुष्य सर्वार्थाने कसे खुलवतात ते. अहो, आपण फार साधी माणसे आहोत, म्हणूनच आपण साधीच भक्ती करूया, पण मनापासून संपूर्ण श्रद्धेने, कुठलाही डामडौल देखावा न करता, कारण तीच थेट आपल्या सद्गुरूंच्या हृदयाशी पोहोचणार आहे. उपासनेला आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याची फलश्रुती देणारा हा साजिरा श्रावण आहे. उपासना आपले आयुष्य घडवतात, आपल्या मनाला आधार देतात. दान धर्म आपल्याला आपल्या संकुचित बुद्धीतून मुक्त करतो. देण्याचे महत्त्व शिकवणारा हा श्रावण महिना आहे. का होत नाही माझ्या मुलाचा विवाह? नक्कीच होणार. नोकरी मिळणार होती त्याहीपेक्षा उत्तम मिळणार. माझे शरीर निरोगी आहे आणि सगळे आजार मी दूर पळवणार, ही सकारात्मक भावना देणाऱ्या आणि आपल्या आराध्याच्या समीप नेणारा हा श्रावण महिना आपल्यातील मीपणाची कवचकुंडले टाकून देण्यासाठी तसेच उपासनेचे महत्त्व सांगण्यासाठी आलेला असतो. आपल्या घरासमोर, आपले घरासोबत आपले मनसुद्धा घासून पुसून लखलखीत करूया. मनातील द्वेष, राग, असूया, मत्सर, मोह, संकुचित मनोवृत्ती यांना कोसो दूर करून मन श्रद्धेने आणि भक्तिरसाने भरून टाकूया. चला तर मग आपल्या आवडत्या सहज जमणाऱ्या उपासना आपण करूया आणि श्रावण सोहळा खऱ्या अर्थाने जगूया. आपल्या सर्वांकडून सद्गुरू उत्तम उपासना करून आपल्याला परमार्थाची गोडी चाखण्याची संधी देतीलच, यात शंकाच नाही. असा हा भक्तीची परमार्थाची ओढ लावणारा श्रावण आयुष्यातील आनंदात भर घालतो. तेव्हा जगायला उत्साह येतो. मनात नवनवीन आशा पल्लवित होतात. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्रावणात पुढील अतिशय सोपे उपाय आपण करून बघूया. पहिला आहे, एका गरजू स्त्रीची ओटी भरावी. तिला कोरडा शिधा अर्थात कच्चे धान्य जे तिला वापरता येईल ते अर्पण करावे. ज्यांना शनी किंवा राहूची दशा चालू आहे त्यांनी तेलाच्या लहान बाटलीचे गरजूंना दान अवश्य करावे. शनी वक्री आहे त्यामुळे एखाद्या गरजू व्यक्तीला चपला भेट द्या, छत्री द्या. नंतर शाळकरी गरजू मुलाला वह्या द्या, त्याच्या शिक्षणाला मदत करा. सर्वात श्रेष्ठ दान कुठले तर अन्नदान. गरजू व्यक्तीला भोजन द्या. कुठलाही दानधर्म करताना मनात परमेश्वराबद्दल अपार श्रद्धा असावी आणि कुणाला तरी मदत करण्याची संधी तू मला दिलीस म्हणून कृतज्ञतासुद्धा असावी. आपण करत असलेल्या दानधर्माचा कदापि अहंकार येऊ देऊ नये. दान हे नेहमी गुप्त असावे, वाच्यता नसावी, कारण त्याचा आपल्याही नकळत आपल्यालाच अहंकार होतो. मी हे केले आणि मी ते केले हे नकोच आहे. देवाने आपल्याकडून करून घेतले, दान करायची त्याने मला बुद्धी दिली म्हणून त्याच्यासमोर आपण नतमस्तक व्हावे. दर शुक्रवारी आपल्या कुलस्वामिनीला वेणी, गजरा आणि हळद कुंकू वाहून प्रार्थना करावी. श्रीसूक्त म्हणावे. येत नसेल तर यूट्यूबवर लावा, चालेल. त्यामुळे घरातील स्पंदने, लहरी सकारात्मक होतील, मुले अभ्यासाला लागतील. हे जरूर करून बघा. घराचा उंबरठा गोमूत्र आणि हळद यांनी सारवावा. रोज संध्याकाळी घराबाहेर दिवा लावावा. ऑफिसमधून यायला उशीर झाला तरी रात्री दिवा लावा, पण जरूर लावाच. रोज संध्याकाळी तुपाचे निरांजन लावून देवांना ओवाळावे. घरातील मुलांसमोर हे करावे. संस्कार आपोआप होतात. शनी राहू दशा असेल तर हनुमान चालिसाला दुसरा पर्याय नाही. आपण कलियुगात आहोत, संकटांचे डोंगर आहेत, तेव्हा एकदा म्हणून चालणार नाही. सकाळी कमीत कमी 3 वेळा आणि संध्याकाळी कमीत कमी 3 वेळा म्हणावे. स्वतः म्हणा, पण त्याआधी रामनामाचा जप जरूर करा, कारण जिथे राम आहे तिथे मी आहे हे हनुमानांचेच वचन आहे. तसेच अनेक घरात संध्याकाळी रामरक्षा म्हटली जाते. तुमच्याकडे म्हटली जात नसेल तर म्हणायला सुरुवात जरूर करा. निदान एक शुक्रवार तरी आपल्या कुलस्वामिनीला महानैवेद्य करावा. घरातील सर्वांनी तो प्रसाद म्हणून घ्यावा. सत्यनारायण, लघुरुद्र, पवमान अशा अनेक माध्यमातून घरोघरी देवतांचे पूजन होत असते. यथाशक्ती आपल्याही घरात या व्रतांचे आयोजन जरूर करावे. माहेरवाशिणीसाठी श्रावण हा खास महिना असल्यामुळे नुकताच विवाह झालेल्या आपल्या मुलीला घरी बोलवून तिची ओटी जरूर भरावी.
ढीगभर उपासनांचा घोळ घालण्यापेक्षा आपल्या संपूर्ण दिवसाचे नियोजन करावे आणि ठराविक व्रते करावीत, पण त्यात सातत्य ठेवावे. रोज 16 वेळा श्रीसूक्त म्हटले तर एक आवर्तन होते, पण ते रोज करायला वेळ आहे का, त्याचे गणित जमणार आहे का, याचा सारासार विचार करून करावे. उपासनेचा खेळ खंडोबा उगीच नको. आपापल्या कुटुंबाच्या चालीरीतींचे म्हणजे कुळाचाराचे पालन जरूर करावे. श्रावण शुक्रवारी जीवती पूजन जरूर करावे. आपल्या सद्गुरूंचे स्मरण तर आपल्या श्वासातच असले पाहिजे, त्यांचे दर्शन घेतले पाहिजे. गुरुलीलामृत, श्री गजानन विजय ग्रंथ, श्री साई चरित्र अशा ग्रंथांचे पारायण आवर्जून करावे. श्रावण हा दानधर्म करण्याचा महिना आहे. आपण नेहमी घेत असतो. देण्यात जो आनंद आहे तो घेण्यात नाही, हेच जणू सांगण्यासाठी हा श्रावण महिना येत असावा. तर मंडळी, असा हा श्रावण सोहळा आपल्या सर्वांचे आयुष्य समृद्ध करू दे, पारमार्थिक गोडी आणि सुख प्रदान करू दे, आपल्या सर्व इच्छा फलद्रूप होऊ दे आणि निरंतर सेवेचे व्रत आचरणात आणण्यास मदत करू दे, हीच श्री स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.